आणि आज माझी परी डॉक्टर झाली. मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्याची पोस्ट चर्चेत. कलाकारांची मुलं आता एका पर्यायी मार्गाची करिअर म्हणून निवड करू लागली आहेत. मराठी सृष्टीत हे बदल घडून येत आहेत आणि त्यामुळे त्यांचे नक्कीच कौतुक केलं जात आहे. bharatnjadhav यांची मुलगी डॉक्टर आहे, तर sharad ponkshe यांच्या मुलीने पायलट प्रशिक्षक म्हणून पदवी मिळवली आहे. alka kubal यांची मुलगी देखील पायलट आहे. ashok saraf यांचा मुलगा अभिनय क्षेत्रात न येता शिक्षक म्हणून लंडनमध्ये नुकताच रुजू झाला आहे. आणि याच जोडीला अभिनेता santosh juvekar याची लाडकी परी आता डॉक्टर झाली आहे. santosh juvekar यांनी त्याच्या पुतणीसाठी ही एक कौतुकाची थाप देणारी पोस्ट शेअर केली आहे. santosh juvekar यांनी मराठी चित्रपटसृष्टीत स्वतःची एक वेगळी ओळख बनवली आहे. अभिनयाची कुठलीही पार्श्वभूमी नसताना त्यांनी स्वतःच्या बळावर या इंडस्ट्रीत जागा बनवली आहे. santosh juvekar हा घटस्फोटित आहे. खूप वर्षापूर्वी संतोषने इंडस्ट्री बाहेरील एका तरुणीसोबत लग्न केले होते, पण काही वर्षात त्यांच्यात घटस्फोट झाल्याचं सांगण्यात येत आहे. पण असं असलं तरी संतोष त्याच्या पुतणीला त्याच्या लेकीपेक्षा खूप काही मानतो. मधुरा जुवेकर ही संतोषची पुतणी आहे. मधुरा ही माझ्या पोटचा गोळा नाही, पण माझ्या जीवाचा तुकडा आहे आणि तीच माझं सर्वस्व आहे असं तो तिच्याबद्दल सांगत असतो. हीच मधुरा आता डॉक्टर झाल्याने संतोषला त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. आज संतोषने त्याच्या लाडक्या परीचा एक खास फोटो सोशल मीडियावर शेअर करत ही आनंदाची बातमी कळवली आहे. त्यावर सेलिब्रिटींनी आणि अभिनंदनाचा वर्षाव करण्यास सुरुवात केली आहे. ही खास पोस्ट शेअर करताना santosh juvekar म्हणतोय, पिल्लू, तू माझ्या पोटचा गोळा नसलास तरी माझ्या जीवाचा तुकडा आहेस आणि आता तूच माझं सर्व काही आहेस. पिल्ल्या पिल्लू, खूप मोठा हो आणि खूप मस्त आयुष्य जग. तुझ्या आयुष्यात तू काही कर आणि कुठल्याही क्षेत्रात जा, पण एक उत्तम आणि चांगल्या मनाचा, विचारांचा माणूस हो, ते जास्त महत्त्वाचं. बाकी तेरा चाचा तेरे साथ कायम असणार. डरने का घबराने का नाही.